नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. हेच जीवनाचे सत्य आहे. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते ना, तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतंच, पण माणुसकी सुद्धा संपत असते. मित्रांनो, आपण कुणासाठी कधीच महत्वाचे नसतो. महत्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कधी कधी एकटं पण जगायला शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाही. कोणावर अवलंबून नका राहू कुठल्याही गोष्टीसाठी, कारण ती सवय चांगली नसते रे. कारण जेव्हा ते नसतील तेव्हा काय कराल? स्वतःहून शिका ती गोष्ट. चुकाल तरी चालेल, पण समजेल तुम्हाला की ती गोष्ट कशी असते किंवा कशी करायची. मित्रांनो, माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो, पण जर ना आवडत्याने केली तर आकाड तांडव करून बोबाटा करतो. मित्रांनो, जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयाचा माठ आणि दोनशे रुपयाचा बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयाच्या बुकेमधील फूल संध्याकाळी सुकून जातील हे माहीत असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही असेच असते. जितकी कोणाकडून अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्याच्याकडून वाट्याला येते, आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही. म्हणून समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नका.
सूर्याची पण काही गंमत असते ना. पूर्वेकडे असलो की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागाल तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागाल तर वाईट. मित्रांनो, सगळं करायचं आपण, फक्त आपल्या आयुष्यातील क्षण वाया घालवायचे नाही. ज्याला नाही ना आपली किंमत त्याच्यापुढे आपल्या भावनांचा बाजार मांडायचा नाही. चार दिवस एकांतवासात जा, लोक तुमचं नाव सुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर या अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही अशी असते की तुमच्या असण्या नसण्याने कुणालाही काहीही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज असते तो तितकाच तुमचा वापर करीत असतो. मित्रांनो, जीवनात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचे नाही. ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला आणि ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका. आवडल्यास एक लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.